सर्व बोला, बोला मा पदाधिकारी असतील आमच्या स्वाभिमान संघटनेचे पदाधिकारी आणि इथं संपूर्ण या पंचकृषीने सर्व ग्रामस्थ आणि सर्व जमलेलं माझ्या गोरगरीब बांधवांनो आणि बहिणीनो आणि भावानो तसेच सर्व पत्रकार इथे जमले त्यांचं सुद्धा मनापासून मी आभार मानतो मी मागील अनेक वर्षापासून आंदोलन केली मी आता तुम्हाला सक्कट मध्येच भाषण करतो जास्त काय आपला बाधा मांडत नाही पण मी आंदोलन करताना कधीच फेका मिळवला नाही मी दोन हजार करतो असेल माझ्या नावाचा किंवा माझ्या कुठल्या कंपनीच्या नावाचा एकही बिल जर काढला असेल तर आम्हाला चौकात माझ्या सर्व लोकांना आमच्या प्रेम करणाऱ्या लोकांसमोर मला फाशी दिली तरी चालेल आमच्या अपेक्षा काय या रस्त्यात हजारो लोक विद्यार्थी कामगार गरीब शेतकरी बांधव आमच्या आदिवासी बा, भागातले सर्व बांधव एकदा करतात या रस्त्याने पायी गेला तरी अपघात होता म्हणजे एक या ठेकेदाराने आमच्या हेलिपॅड घेऊन दिलं पाहिजे का आम्ही हेलिकॉप्टरने आमची लोक गेली पाहिजेत का तुम्हाला जर दिलेलं काम हे चांगल्या दर्जाचं बनवता येत नसेल तर आपण हे ठेके घेण्याचे बंद केलं पाहिजेत आणि पोलिसांनी एसआयटीच्या ज्या अधिकारी आहेत त्याला मी विनंती करेन चॅनलच्या माध्यमातून का असे जे ठेकेदार आहेत मग तो कोणी असो जिदा असो निलेश गंदे असो शिवशाही असो अजून कोणी हा याच्यात राहिले असतील ते सर्व ठेकेदारांवर जर अपघात होतात लोकांची वाट न बघता पोलिसांनी जर सदस्य मनुष्यवादाचा गुन्हा जर दाखल केला तर असे के ठेकेदार मस्ती करणार नाही तो कामाचा दर्जा चांगल्या पद्धतीचा देतील आणि जर असा करत असताना त्यांची यासाठी मार्फत चौकशी झाली तर त्यांना तत्काळ ब्लॅक लिस्ट केलं पाहिजे म्हणजे या उद्योग धंदे ते करण्याच्या मार्गावर ठेकेदार राहणार नाही ते किमान क्वालिटी देतील म्हणून मी तुम्हाला बांधवांना सांगेन तर मला आता शरम वाटते की तुम्हाला वारंवार मी फोन करून सांगतो का रस्त्यासाठी आपल्याला जमावं लागेल नाही तर होणार नाही आता एवढा अति आंदोलन करण्याचं कारण दिल्लीतील संसदेचं अधिवेशन सुरू होतं महाराष्ट्रात हे अधिवेशन सुरू आहे तिथे माझे काय करतात मित्र मित्रांबरोबर मित्रा बोलणं झालं आमदार बरोबर बोलणं झालं की आपण विधानसभेत मांडा आमच्या लोका लोकांच्या ज्या भावना आहेत ज्या लोकांच्या भावना तुम्ही विधानसभेत मांडा आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करा आणि रस्ते चांगले करा आणि जे ठेकेदार आहेत त्यांची यासाठी मार्फत चौकशी करा आणि पोलिसांना विनंती करेन आता याच्यानंतर जर अपघात झाला आता इथं वाडा पोलीस स्टेशनचे जे पी आहेत अतिशय हुशार माणूस शांत आणि सजमी कागद म्हणजे पेपरवर पण एवढा पी छीसीच्या बाबतीत एवढा हुशार अधिकारी मी बघितला नाही माझ्या खूप अधिकाऱ्यांबरोबर संबंध आहे म्हणजे असा अधिकारी का आम्हाला आता पोलीस स्टेशनला अपघात झाला याची गरज लागलेली पाहिजे खूप माझ्या जवळचे मित्र आहेत वरच्या वरिष्ठ अधिकारी मित्र आहेत पण माझे कधी कधी आम्हाला पुरतो उघडून सांगायचे नाही साहेब हे आर पीसी आयपीसी असं टाका पण या माणसाला सांगितल्या पद्धतीने आयपीसी पाठे म्हणून मी विनंती करेन आता जागरूक सगळे नागरिक असू द्या कुडूस ते देवगरू द्यावली जेवढे जेवढे आंदोलनात घेतले आणि बाकी या रस्त्यात अपघात सगळ्या जागृत नागरिकांनी पोलीस स्टेशनला गेला पाहिजे थे। तिथला ठेकेदार कोण याची माहिती देऊन तो गुन्हा दाखल आपण सदस्य मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करून घेतला पाहिजे कसं आहे नुसतं ठेका करत असताना एका बाजूने एक संघटना काढायची त्या संघटनेच्या माफ तालुका तालुके गावागावात शाखा ओपन करायच्या तिथं मी सामाजिक काम करतो दाखवायचं हे तुम्ही काम कशाने करता हा रस्ता मिळवता आणि मी पहिल्यांदा माझ्या आपण रुजेचा दावा आहे बंटरी पाटला ठाणा कोर्टात कोणाने बसून मी कधी कोणाला ना सांगितलं नाही कारण तुम्ही घाबराल नाही तर आंदोलन द्यायला पण घंटा आपला काय निघाला मला न्यायप्रविष्ट पूर्णता विश्वास आहे का दावा दाखल केला या रस्त्या संबंधी या ठेकेदाराने जिराव कन्स्ट्रक्शनच्या निलेश सामलेला मी सांगितला अखेर डाव साजला ये ये जे पाहिजे होत ते मिळवलं हे आंदोलन करून एवढंच फक्त मी माझी प्रेस नोट टाकली आणि माझं खाली नाव टाकलं कारण आपल्याला पोस्ट आता आपल्याकडं मर्दंगे जे सत्य ते सत्य आणि इथं आंदोलन केल्यानंतर हा टेका मिळवला ना तुम्ही सांगा ना माहिती हा टेका कसा मिळाला ते मला सांगायची गरज नाही हेच काम तुम्ही बघला ब्राह्मण गावलाय अमरापूर गावलाय काम सुरू आहे विराज कंपनी का चिंता कंपनी माहिती दि, नाही तिथल्या लोकांना गरीब अतिशय अशिक्षित गरीब बांधव हटवायचे आमचे चष्मे वाटले त्यांना कांदा बटाटी वाटली त्यांना गाजर वाटली त्यांना असं दाखवलं का हे काम आपण बंद करू आणि संपूर्ण काम तुम्हाला गरीब बांधवांना घेऊन देऊ त्या लोकांवर पैसे घालण्याचं काम केलं त्या लोकांना तिथं हटवलं आणि ठेका त्यांच्या लोकांनी मिळवला ही वस्तुस्थिती आहे एक नाही माझ्याकडे शंभर उदाहरण आहेत आणि नुसतं सांगणार नाही तर पुराव्याच पुराव्यास या गोष्टी मी सांगू शकतो नुसतं भाषणात बोलणार नाही तर सगळ्या बाबतीत माझ्याकडे पुरावे असतात जेव्हा मी पुरावे करतो तेव्हा मी आंदोलनात उतरतो नाही तर मी आंदोलनात उतरत नाही ना। म्हणून लोक आहे का बंटी पाटलांनी कोणाचा एक रुपया भीक घेतला नाही पैसे नसले तर घरी ओपन दोन दिवस फोन करून घरातून बाहेर निघणार नाही पण हे भीक मागे धंदा करायचा की ठेकेदार उभा करायचा बंटी पाटलांनी आंदोलन करत असताना कुठल्या रस्त्या संबंधी एक ठेकेदाराकडून एक रुपया घेतला असेल तर या चौकात फाशी मला द्यायची ती फाशी घ्यायला तयार असेल एक ठेकेदार लोकांकडे काहीतरी पसरवतात तर हो पैसे घेतले मला ती तुमच्याकडे कदाचित कॅश दिल्याची तो पुरावा कर असेल का, ना कुठे दिलंय कुठं ठिकाण काय गाव नाका रोड काहीतरी सांगू शकला पाहिजे तो ठेकेदार मला हिंमत पण होत नाही ठेकेदारांची फोन करायला का आमचा घेऊ नका आमचा काय नाही कोण निलेश आहे कोण गणवारे अरे घंटा गेलो ते लावत आम्हाला कामाची गरज आहे कोण निलेश सांभे काय फरक नाही डब्ल्यूडब्ल्यू अधिकार अधिकाऱ्यांना आता मी पोलिसांच्या समोर सांगतो कोकणीय सुद्धा त्यांनी नोंद घ्यावी मी सात वेळेला कार्यालयात गेलो मी आंदोलन झाल्यानंतर सात गेलो ते काम करून घ्या अपघात होतात रोज आम्हाला जावं लागतं रात्री उठून हा हरभखोर काहीच नाही करतो करतो सांगतो सांगतो वरिष्ठांशी बोलणं झालंय मग कुठल्या तरी मंत्र्यांची नावं घ्यायची ना, ना मग सांगायचं कशासाठी तुम्हाला शासनाने पैसे दिले तुम्हाला पगार मिळतो तुमची जबाबदारी आहे ना डोंगर साहेब जबाबदारी का नाही चार महिने जेव रस्ता नसतं बघा हजारो विद्यार्थी जातात नाव रिक्षा बंद पडतात ते विद्यार्थी चालत जातात त्यांचा आयुष्याचं भवितव्याचा काहीच नाही अपघात झाला की त्याच्यातला एखाद्याचा मृत्यू होतो आणि हे सर्व लोक आमचे नातेवाईक हो आणि आमचे जवळीक असतात आमचं दुकान आम्ही कोणाक्रम आमच्या आमदार खासदारांच्या आम्ही पाया पडतो त्याला विनंती करतो ते भरून निधी मंजूर करून देतात मग तुम्ही आणि ठेक्याचा डाऊस असता पद्धत बरोबर नाही ना आता मला बरेच जणांनी काय सांगितलं या तू करतो रे पण तुझा पत्र गेला ना आता पीडब्ल्यूडी चे अधिकारी आणि काही त्यांचे वरिष्ठ अधिकारी पीडब्ल्यूडीचे करोड रुपये त्यांच्या खिशात जाते याच्यात पोलिसांचा पण काय फायदा नाही तर डायरेक्ट नाता आहे ना यांचे काय पोलिसांचे काय संबंध नाही डायरेक्ट जर सत्तर करोड जर तुम्ही जर काढून देत असाल तर तुम्ही दहा दहा करोड खाल्ले असा आम्ही आरोप का करू नये मी मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करतो आम्ही काय आरोप करू नये जर <फ़ाँ> खाल्ले नसतील जर खाल्ले नसतील तर त्या ठेकेदाराला लिस्ट का केला नाही ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे होता का नाही तुमच्याकडे पण पेन आणि कागद तुम्हाला खोची जेवढा पोलिसांना अधिकार आहे तेवढा अधिकार तुम्हाला पण तुमच्या डिपार्टमेंटचा आहे ना साहेब आहे ना फक्त काय अधिकारी बोलतो तो खुर्ची तीच आहे ना खुर्ची तीच आहे का नाही आता जो कोंडला तर रस्ता आहे प्रतिभा बाईक कंपनी पर्यंत कॉन्क्रीट रस्ता नऊ करोड मंजुरी केली किती नऊ करोड पुढचा रस्ता पूर्ण केला नाही ते सत्त्याण्णव लाख काढलं कोणी रस्ता पूर्ण न करताना काढले कसे कर जातात जर तो अपूर्ण रस्त्याचा पैसा आपल्या खात्यामध्ये पाहिजे मला याची उत्तरे तुमच्याकडे आहेत का द्यायला याच्यानंतर मी लोकांना घेऊन येणार नाही गुन्हा दाखल करायला मी एकटा येऊन ना कार्यक्रम करेक्ट करीत पहिलं सांगतो जे कुठूनही झालं जबाबदारी आपले अधिकारी म्हणून आहे का नाही देवगरच्या ठेकेदारावर का नाही कारवाई केली कोण येतो ठेकेदार नातेवाईक आहे का तुमचा हर्षद गांधे नातेवाईक आहे का कोणला ते खैरा रस्ता जा अरे रिक्षावाले याद नाही या आमच्या बाई आदिवासी भगिनी बस जात नाही